जम्मू काश्मीर येथे मंगळवारी सायंकाळी भारतीय सैन्यदलाची एक गाडी मेंढरच्या बलनोई परिसरात रस्ता चुकली होती आणि पुढे काय झालं ते पाहूया. त्या अगोदर V news Marathi channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार ज्यावेळी ही गाडी रस्ता चुकली तेव्हा ही गाडी एका खोल दरीत कोसळली. या गाडीला अपघात झाला त्यावेळी गाडीतून 18 जवान प्रवास करत होते. यातल्या 5 जवानांचा मृत्यू झाला आहे तर इतर जवानांवर उपचार सुरू आहेत. ही गाडी नीलम मुख्यालयापासून बलनोई गोरा पोस्टच्या दिशेने जात होती. 11 MLI ही गाडी गोरा पोस्टजवळ जाताच वाहनाला अपघात झाला आणि ही गाडी जवळपास 300 ते 350 फूट खोल दरीत कोसळली. अपघाताची माहिती मिळताच क्युआरटी टीम तातडीने घटनास्थळी पोहोचली आणि बचाव कार्य करण्यात आलं. या अपघातात 11 मराठा रेजिमेंटमध्ये कर्तव्यावर असणारे शुभम समाधान गाडगे हे सातारा जिल्ह्यातील कामेरी गावचे सुपुत्र आहेत. देशाची सेवा करताना त्यांना वीरमरण आलं. वयाच्या अवघ्या 28 वर्षांच्या शुभम यांचा अशा प्रकारे अपघातात मृत्यू झाल्याने कामेरी गावासह संपूर्ण जिल्ह्यात हळहळ व्यक्त होत आहे. संपूर्ण कामेरी गाव आपल्या सुपुत्राला आलेल्या वीरमरणामुळे सुन्न झाले असून शुभमच्या पश्चात आई, वडील, पत्नी अर्चना, 2.5 वर्षांची मुलगी साहिशा, लहान भाऊ संजय असा परिवार आहे.